प्रत्येकच माणसाला, मग तो maharashtraतला असो किंवा जगातला कुठलाही असो, त्याला त्याच्या मुळाकडे जाण्याची ओढ असते. आणि त्या मुळाकडे जाण्याची जी ओढ असते ना, त्याचा मार्ग म्हणून तो लोककलेकडे, लोकसंस्कृतीकडे पाहत असतो. बऱ्याच वेळेला आत्ताच्या काळात काय होतं, आपण ते मिरवण्याची गोष्ट, अभिमानाची गोष्ट किंवा फॅड म्हणून त्याच्याकडे बघतो, पण त्याचा खरंच आस्वाद घेण्यासाठी किंवा खरंच त्याच्याशी एकरूप होण्यासाठी जे करायला हवं ते फार वरवर राहतं.
हं.
तर आता आपण दशावताराचं उदाहरण घेतलं तर दशावतारी नाट्यकला आपल्याकडे सिंधुदुर्गात गेली 700-800 वर्षांपासून आहे जसं आपण मानतो, पण आपल्या तरुणाईतल्या किती मुलांनी खरंच दशावतार पाहिलाय?
हं.
तर असा दशावतार पाहणं, त्याला प्रोत्साहन देणं, त्याच्यावर चर्चा करणं हे गरजेचं आहे. कारण की अनेक वेळेला काय होतं, एखाद्या गोष्टीचा अभिमानाचा अतिरेक जरी झाला ना की मग त्यात कडवटपणा येतो आणि मग ती संस्कृती खुजी होऊन जाते.
हं.
तर मला असं वाटतं की ती संस्कृती खुजी न राहण्यासाठी पण आपण सगळ्याच संस्कृतींकडे, मग ती आपल्या जवळची असेल किंवा दूरची असेल, यांच्याकडे अत्यंत ओपन माइंडने पाहण्याची गरज आहे. तर ते जर आपण या रूट्सकडे जाण्याच्या प्रवासात शोधू शकलो ना, तर त्याचा आपल्याला फायदा होईल.